तर mumbai उपनगरातल्या बोरिवलीतील बोरे अयोध्येतील राम मंदिराची सुरक्षा व्यवस्था सांभाळतायत. पाहूयात. श्रीराम मंदिराच्या उभारणीचे काम कडेकोट बंदोबस्तात होत आहे. सुरक्षेची जबाबदारी बोरिवलीतील सुरक्षा व्यवस्थापक संतोष बोरे यांच्यावर आहे. भव्य दिव्य मंदिराच्या आजवरच्या बांधकामादरम्यान एकही दुर्घटना झालेली नाहीये. बोरे यांनी मंदिराच्या बांधकामासाठी राबणाऱ्या प्रत्येकाला सुरक्षित वातावरण दिलंय. तर छत्रपती संभाजीनगर आणि जळगावचेही राम मंदिर बांधकामात मोठं योगदान आहे. कसं ते पाहूयात. भव्य दिव्य मंदिर परिसरातील बांधकामासाठी मोठमोठ्या यंत्रसामुग्रीचा वापर करण्यात आलाय. त्याची जबाबदारी छत्रपती संभाजीनगरचे यांत्रिकी अभियंता जगन्नाथ गुळवे यांच्याकडे आहे. तर विद्युत यंत्रणेची जबाबदारी जळगावातील विद्युत अभियंता सुभाष चौधरी यांच्याकडे आहे. तर नागपूरचे संगमनेरकर राम मंदिर उभारणीच्या स्थापत्य विभाग सांभाळतायत. पाहूयात. राम मंदिराची उभारणी करताना मंदिराचं नियोजित रचनेनुसार बांधकाम व्हावं ही बाब फार महत्त्वाची आहे. त्याची जबाबदारी स्थापत्य विभागाची आहे आणि या विभागात नागपूरचे स्थापत्य अभियंता अविनाश संगमनेरकर कार्यरत आहेत. सतीश चव्हाण, राधेय जोशी हेही राम मंदिर उभारणीच्या कार्याचे अविभाज्य अंग आहेत. पाहूयात. प्रारंभीपासून श्री राम मंदिराच्या उभारणीसाठी लार्सन अँड टुब्रो he company आहे. कंपनीचे बांधकाम व्यवस्थापक सतीश चव्हाण यांचं मोठं महत्त्वाचं योगदान आहे. टाटा कन्सल्टन्सीचे प्रकल्प व्यवस्थापक राधेय जोशी हे मंदिर उभारणीच्या कार्याचे अविभाज्य अंग आहेत.